श्री नर्मदा पुराण अध्याय 175 कपिलेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, श्री नर्मदाच्या उत्तर तटावर भृगुक्षेत्राच्या मध्यभागी विशेषतः पापनाशक प्रसिद्ध कपिलेश्वर तीर्थ आहे. ज्या सनातन परमात्मा जगन्नाथ भगवान वासुदेवाचे पुराणात पठण केले जाते तेच कपिल रूपात अवतीर्ण झाले आहेत. खाली लोक, पाताळ व सुतल, त्याखाली अनुक्रमे वितल, गभस्तिक किरणांनी प्रकाशित व अंधतामिश्र आहे. खाली विशाल सप्तपाताळ स्थित आहे. इथे खालील लोक पाताळ नावाने संबोधले आहे. तिथे पुराण परमेश्वर परमात्मा श्री ब्रह्मदेव, श्री महादेव, शिवशंकर व गरुडध्वज श्री विष्णू सर्वत्र स्थित आहे. ते सिद्ध देवांकडून पूजित आहे. राजेंद्र, पाताळात वसलेल्या जगद्गुरु कपिलाच्या समक्ष क्षणाभरात सागरपुत्रांचा विनाश झाला. मुनिश्रेष्ठ कपिल भस्मसूत झालेल्या पुत्रांना पाहून पापांचे चिंतन करत अतिशय शोकग्रस्त झाले. सर्व संग परित्याग करून तसेच चित्त विषयरहित केल्यावर 60,000 सागरपुत्रांचा विनाश माझ्याद्वारे योग्य नाही. केलेले कार्य बदलण्याचा अन्य कोणताही उपाय नाही. यामुळे पापविनाशक कपिल तीर्थावर जाऊन स्वतःचे पाप नष्ट करावे. त्यानंतर मुनिश्रेष्ठ कपिल पाताळ निवास त्याजून महान श्री नर्मदा तटावर स्थित झाले व त्यांनी उग्र तप केले. विविध व्रत, उपवास तसेच स्नान, दान, जपादीने सनातन भगवान श्री शिवशंकराचे पूजन करून त्यांना वैराग्य प्राप्त झाले. त्या तीर्थात स्नान करून जो कपिलेश्वरांचे पूजन करतो त्याला निसंशय हजारो गोदानाचे पुण्यफल लाभते. जो ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला विधिपूर्वक स्नान करून भक्तीने सत्पात्री ब्राह्मणाला थोडेफार दान देतो, भगवान श्री शिवशंकराने त्याचे अक्षय फल सांगितले आहे. अंगारकी चतुर्थीला अथवा नवमीला पुरुष वा स्त्रीने भक्तिपूर्वक स्नान करून उपवास केल्यास अनुपम रूप, ऐश्वर, सौभाग्य व उत्तम संतती हे सर्व 7 जन्मापर्यंत पुन्हा पुन्हा नित्य प्राप्त होते. जो पौर्णिमा अमावस्येला त्या तीर्थावर स्नान करून पितरांचे पिंडदान करतो त्याचे ते पितृगण 12 वर्षापर्यंत तृप्त होऊन देवलोकात जातात. हे नृपश्रेष्ठ, जो त्या तीर्थात भक्तीने उत्तम दीपदान करतो त्याच्या शरीराची कांती तेजस्वी होते. त्या तीर्थात मरण पावलेल्या प्राण्यांना निश्चितच सदा सर्वदा शिवमंदिरातून निवृत्तीरहित गती प्राप्त होते. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील कपिलेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 175वा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.